Maharashtra साहित्य परिष परिषदेने हा सत्कार घडवून आणला, त्याबद्दल त्यांचे आभार. खरं तर कादंबरीबद्दल मी बरंचसं बोललेलो आहे पत्रकारांसमोर, पण तरीही इथं थोडंफार मी बोलेन त्याविषयी. पुण्यात पुण्यात यायचा माझ्या पिढीपर्यंतचा जर संबंध म्हणलं तर कामाच्या शोधात येणे, त्याच्यामध्ये कामाच्या शोधात आल्यानंतर काय अनुभव आले होते वगैरे ते मी कादंबरीत मांडलेलेच आहेत. पण आनंद ह्या गोष्टीचा आहे की शाळेचं तोंडही न बघितलेले एका घरामधील अनेक पिढीमधील एका शिकलेल्या मुलाने त्याच्या जगण्याची गोष्ट सांगितली आणि त्या गोष्टीला खरं तर ते आत्मकथनही करता आलं असतं, पण माझ्यासारखे जे हजारो कामगार आहेत शिवणकाम करणारे, तर त्यांच्या सगळ्यांची गोष्ट सांगावी म्हणून ती कादंबरी केली. आणि त्या आपल्या गोष्टीला, त्या गोष्टीची नोंद ह्या पुरस्काराच्या निमित्ताने घेतली गेली, ह्या सत्काराच्या निमित्ताने घेतली गेली आणि त्याचा खूप आनंद वाटतोय. पुण्यासारख्या शहरामध्ये कधीतरी आपला सत्कार होईल असं कधीही वाटलं नव्हतं. पुण्याला नेहमी येणंही होत नाही. कामाच्या शोधात दोन हजार आठ साली येऊन गेलो, त्याच्यानंतर तेव्हाचे अनुभव काही बरोबर राहिलेले नव्हते. आणि गावमातीविषयी प्रेम असतंच, तर मातीनं तिकडंच जोडून ठेवलं. भले काही अडचणी पडल्या असतील, पण तिथं राहण्यात जो आनंद आहे तो अ- अवर्णनीय आहे. कष्ट चुकलेलेच नाहीत, वेदना संपतच नसतात. त्या वेदना जोपर्यंत जगणं चालू आहे तोपर्यंत लिहिणं चालू आहे आणि तोपर्यंत वेदना चालू आहे, तोपर्यंत त्याच्यावर थोडीफार मात आपल्याला आपल्या कष्टानेच करता येते. सुख ही शेवटी ज्याची त्याची सुखाची व्याख्या ज्याची त्याची बदलत चालते, त्याच्यामुळे ती बी शेवटी एक कल्पनाच आहे आणि दुःख आपल्या आयुष्याला पुरून उरलेलं आहे. पण ह्या सगळ्यामधून आपल्या जगण्याचे संदर्भ ग्रंथ आपणच निर्माण केले पाहिजेत आणि भोगलेल्यांनी किमान आपल्या पुढल्या पिढीला तरी आपले आजोबा पणजोबा काय करत होते, कुठल्या गोष्टीतनं कुठल्या कष्टातनं ते गेले, एवढ्यासाठी जरी आपण लिहिलेल्या पुस्तकाचा उपयोग झाला तर ते भरपूर झालं. बाकीच्या भोवतालांनी नोंद घेतली तर दुधात साखरच आहे.
त्याच्यामुळे लिह लिहिलं पाहिजे. मी मिरजला कामगार साहित्य संमेलनात माझ्या कामगार बांधवांना प्रोत्साहित करताना असं बोललो होतो की बाबांनो, आपल्या दुःखाशी समरस होऊन आजवर अनेकांनी लिहिलं, त्या लेखकांचे खूप आभार आहेतच, पण आज तुम्ही अडाणी नाही आहात, तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही तुमची वेदना तुमच्या हाताने लिहू शकता. म्हणजे सकाळी एक काम केलं दिवसभर, सुतार काम असेल, लोहार काम असेल, गवंडी काम असेल, तर संध्याकाळी किमान एक पानभर तर तुम्ही लिहू शकताय. तुम्ही भोगलेलं ते जास्त खोल उमटेल आणि मराठीमध्ये अजून चांगली पुस्तके येतील. त्याच्यामुळं भोगलेल्यांनी अवश्य लिहावं असं मी म्हणालो होतो. मला वाटलं नव्हतं ते वाक्य पुन्हा पुन्हा इतक्यांदा ते रिपीट होईल. मी ते सहज बोलून गेलो होतो. अर्थात बघून लिहिणाऱ्याविषयी त्याच्या त्यांच्याविषयी अनादर करण्याचा कुठलाही त्याच्यामध्ये हेतू नव्हता. आणि वेदनेला पुरस्कार या अर्थाने म्हणालो होतो की पुस्तक ती कादंबरी जरी असली तरी अनेक त्या शिंप्याच्या दुःखाची ती गोष्ट आहे. आणि पत्रकारांनी असं विचारलं की ह्या पुरस्कारानंतर त्यात काय फरक पडेल का? पुरस्कारा कसा फरक पडेल त्याच्यामध्ये? वेदना तुमच्या चालूच राहतात, ते व्यक्तिगत आयुष्य आहे, एवढी मोठी लाट आहे बदलाची जी नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये एखादा पुरस्कार त्याच्यामध्ये जास्त भूमिका बजावू शकत नाही. पण पुरस्कारामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळतं, बळ मिळतं, हा भवताल तुमच्या सोबत आहे, तुम्ही एकटे नाही आहात, हे त्यातून मिळतं आणि पुढे जायची आपली वाट थोडीशी सुकर होते. मी पूर्वीस दहावी बारावीच्या काळानंतर मी कविता लिहित होतो. कवितेमध्ये साहजिकच कवीचं थोडंफार आत्मचरित्रच क्रमशः प्रसारित होत असल्यासारखे ते कविता असतात. आणि मला नंतर काही मित्र नातेवाईक म्हणाले की आपल्या जगण्याची ही गोष्ट मागच्या काही पाच सात कविता बघितल्या तर ते क्रमशः आपण वाचत आहोत की काय असं वाटतं, तर तू ह्याच्यावर काहीतरी दीर्घ लिही. ते कवी म्हणून दीर्घ लिहिताना आलेल्या मर्यादा असतील किंवा थोडासा कंटाळा असेल, पण मी ती गोष्ट मागं टाकत गेलो. पण नंतर जेव्हा खरोखर ह्या कामातले विशेषतः दोन हजार पंधरा सोळा नंतर जे रेडीमेडचे वाढतं गोष्ट सगळी आणि हे काम कमी होत जाणं, तर ह्याच्यावर मी लिहायला घेतलं. अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये ही कादंबरी लिहून झाली आणि नंतर ती प्रकाशितही झाली दोन हजार बावीसमध्ये. आणि आत्ता त्याला पुरस्कार जाहीर झाला, त्यानिमित्त सत्कार झाला. भावना ह्याच आहेत मनात की आपल्या जगण्याची नोंद कुठंतरी घेतली गेली याचा आनंद वाटतो. मला इथं जे काही कामगार बांधव असतील, शिंपी फक्त शिंपी काम करणारेच नाहीत, सगळेच बहुतांश कामगार संक्रमण काळातून जात आहेत. त्यांच्या नोंदी झाल्या पाहिजेत, कुठेतरी त्यांच्या जगण्याचे संदर्भ ग्रंथ तयार झाले पाहिजेत. मोठ्या माणसांचे गौरव ग्रंथ तयार होतात आवर्जून, सामान्य माणसाला त्यांनी स्वतःच त्याचे प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. आणि.